हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी दाखवते. अगोदर मी बनवलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो मी आज बनवलेली इडली आणि चटणी. इडली आणि चटणीचा व्हिडिओ मी अगोदर केलेला होता आणि त्यानंतर मी पावभाजी पण केली होती. भाजी मी बनवलेली. सो आता मी फक्त पाव फ्राय करणार आहे. तर पाव फ्राय करण्यासाठी मी पाव कट करून घेतले. आता मी तव्यामध्ये थोडंसं बटर टाकणार आहे आणि त्यावर लाल तिखट टाकणार आहे आणि पाव दोन्ही साईडने भाजून घेणार आहे छानपैकी, बारीक गॅस करून. तुम्ही बघू शकता, मी पावभाजीचा पण व्हिडिओ टाकला होता याच्या अगोदर एक. सो आता आपली पावभाजी मी प्लेटिंग करून घेणार आहे. सो प्लेटमध्ये मी भाजी काढून घेणार आहे आणि आता त्यावर मी मस्का टाकणार आहे थोडासा. आणि मस्का टाकल्यानंतर मी ह्याच्यावरती थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकणार आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा. स्वतः मी कोथिंबीर टाकणार आहे याच्यावरती आणि साईडला पण मी कांदा आणि लिंबू घेतलेत, पाव घेतलेले आहे. सो आपली पावभाजी रेडी झालेली तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की.